नमस्कार, Annapurna Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. संक्रांत जवळ येऊ लागली की तशी प्रत्येक घरात तिळाच्या वड्या किंवा तिळाचे लाडू हा पदार्थ हमखास बनतो. पण बऱ्याच गृहिणीकडून तिळाच्या वड्या इतक्या कडक होता की दात पडतील पण त्या वड्या तुटणार नाहीत, इतक्या कडक असतात त्या. मग ह्या तिळाच्या वड्या खुसखुशीत बनण्यासाठी काय काळजी घेतली पाहिजे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. अगदी अशाच वड्या बनवून बघा, खुसखुशीत वड्या बनतील. तिळाच्या वड्या बनवण्यासाठी मी इथे एक वाटी गूळ घेतलेला आहे, एक वाटी पांढरे तीळ आणि अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. सोबत एक चमचा सुंठ वेलचीची पावडर आणि थोडेसे पिस्ता क्रश करून घेतले. बस एवढ्या पाच गोष्टीपासूनच तिळाच्या हेल्दी अशा वड्या बनणार आहेत. सर्वात अगोदर गॅसवर कढई ठेवायची, त्यामध्ये हे सफेद तीळ मीडियम गॅसवर एकसारखे भाजून घ्यायचे. हाय फ्लेम करून तीळ भाजण्याची घाई नाही करायची, मीडियम गॅसवर एकसारखे भाजायचे म्हणजे त्याची टेस्ट छान लागते. तीळ भाजून झाले की ते दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे म्हणजे ते थंड होतील. आणि ह्याच कढईमध्ये आता अर्धी वाटी शेंगदाणे तेही भाजून घ्यायचे. शेंगदाणे पण फार लाल नाही करायचे. शेंगदाणे भाजून झाले की तेही कढईमध्ये काढून घ्यायचे आणि शेंगदाण्याची साल पूर्णपणे काढून घ्यायची. हे बघा, अशा पद्धतीने शेंगदाण्याची साल पूर्ण काढून घ्यायची. आता हे शेंगदाणे मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन थोडेसे जाडसर दळायचे. थांबून थांबून मिक्सर चालवलं की जाडसर दळले जातात. हे बघा, असे जाडसर दळायचे. शेंगदाण्याचा कूट वेगळ्या वाटीमध्ये काढून घ्यायचा आणि आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतलेल्या तिळापैकी पाऊण भाग दळण्यासाठी घ्यायचा. तीळ पण जाडसर दळायचे आणि तेही एका वेगळ्या वाटीमध्ये काढून घ्यायचे. राहिलेल्या तिळीपैकी दोन चमचे तीळ मी गार्निशिंगसाठी बाजूला काढून ठेवतीये. आता पुन्हा गॅसवर कढई ठेवायची आणि त्यामध्ये एक वाटी गूळ घालून घ्यायचा. यात एक चमचा साजूक तूप घालायचं आणि सुरुवातीला मीडियम गॅस ठेवून गूळ वितळवून घ्यायचा. चिक्कीचं स्वरूप बदलण्याचं सर्वात महत्त्वाचं काम गुळाचं आहे. जर पाक बिघडला तर चिक्की एक तर खूप कडक होईल आणि पाक व्यवस्थित जमला तर खुसखुशीत होईल. त्यामुळे पाक बनवताना गूळ जास्त वेळ गॅसवर ठेवायचा नाही. योग्य वेळेत पाक तयार झाला की गॅस बंद करून द्यायचा. यामध्ये मी इथे पाणी वगैरे काहीच ॲड केलेलं नाही आहे. तुपामुळे लगेचच गुळाचा पाक व्हायला लागतो. पाक तयार झाला की नाही हे बघण्यासाठी एका वाटीमध्ये पाणी घ्यायचं आणि त्यामध्ये वितळलेल्या गुळाचे थोडेसे ड्रॉप टाकायचे. जर गूळ लगेच गोळा झाला की समजायचं पाक तयार झालेला आहे. हे बघा, त्याची गोळी बनली म्हणजे पाक तयार झाला. आता आता गॅस बंद करून द्यायचा. यामध्ये एक चमचा वेलची पावडर घालून घ्यायची. दळलेल्या शेंगदाण्याचा कूट, दळलेले तीळ आणि जे अख्खे तीळ ठेवलेले आहे ते सर्व यामध्ये आता घालून घ्यायचं आणि मिश्रण पटपट मिक्स करायचं. गूळ थंड होण्याच्या अगोदर सर्व मिश्रण एकजीव झालं पाहिजे. सर्व मिक्स झालं की पोळपाट घ्यायचा किंवा मग एखादं प्लेन ताट घ्यायचं, त्याला वरतून थोडंसं तूप लावायचं आणि यावर वरतून हे मिश्रण ठेवून घ्यायचं. मिश्रण गरम आहे तोपर्यंत पटपट आकार देऊन घ्यायचा, त्याला एकसारखं लाटून घ्यायचं. मी स्पॅटुला घेतला आहे, म्हणजे थोडं गरम आहे मिश्रण म्हणून थोडं स्पॅटुलाच्या साहाय्याने एकसारखा आकार द्यायचा आणि लाटण्याने वरतून प्लेन करायचं. आता गार्निशिंगसाठी यावर वरतून जे ठेवलेले तीळ होते ते घालून घ्यायचे, सर्व एकसारखे पसरवायचे. त्यानंतर काय करायचं, लाटणं घ्यायचं आणि लाटण्याने अलगद वरतून लाटायचं, म्हणजे वरतून टाकलेले तीळ त्यामध्ये चिटकून जातील. आणि त्यावरून पिस्ताचा क्रश घालून घ्यायचा, तोही लाटण्याने वरतून अलगद लाटून घ्यायचा, म्हणजे तो गरम गरम गुळामध्ये चिटकला जाईल. एवढं करण्यापर्यंत मिश्रण बऱ्यापैकी थंड होतं. यातच लगेच याला कट्स देऊन घ्यायच्या आणि वड्या पाडून घ्यायच्या. हे बघा, अगदी सुंदर अशा तिळाच्या वड्या तयार झालेल्या आहेत. खूपच यम्मी दिसत आहे. चला तर मग पटकन तुम्ही पण तिळाच्या वड्या बनवायला घ्या. तुमची रेसिपी कशी झाली तेही कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा. सोबत वरती दिलेली बेल आयकॉनही दाबा, म्हणजे जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड होईल तुम्हाला लगेचच नोटिफिकेशन मिळेल. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.